नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, सात धडाकेबाज निर्णय. तेवीस सप्टेंबर सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, प्रवाशांची वाहतूक करीत असताना महामंडळाचे उत्पन्न वाढवण्याचे दृष्टीने जास्त उत्पन्न आणणाऱ्या चालक व वाहक यांना एस टीतर्फे रोख प्रोत्साहन भत्ता देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रत्येक फेरीचे उत्पन्नाचे उद्दिष्ट देऊन ते उद्दिष्ट पूर्ण करून अतिरिक्त उत्पन्न आणणाऱ्या चालक वाहकांना उद्दिष्टापेक्षा वाढीव उत्पन्नापैकी वीस टक्के रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून समप्रमाणात देण्यात येणार आहे. सदर रक्कम त्यांची कामगिरी संपवून आगारात आल्यानंतरच त्याच दिवशी रोख स्वरूपात मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरपंच आणि उपसरपंचांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. त्याचबरोबर ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या पदांबाबतही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विमानतळ म्हटलं की कोणत्याही गोष्टीला अव्वाच्या सव्वा दर लावण्यात येतात, त्यामुळे अनेकजण अशा ठिकाणी खाणंपिणं टाळतात. मात्र आता पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलवरती याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पुणे विमानतळ नव्या टर्मिनलवर चहा आणि पाणी स्वस्तात मिळणार आहे. लोहगाव विमानतळाच्या नव्या टर्मिनलमधील खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर चहा सुमारे शंभर रुपयांना तर पाण्याची बाटली साठ ते ऐंशी रुपयांना विकत घ्यावी लागते. अशातच पुणे विमानतळ नव्या टर्मिनलवरून प्रवास करणाऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली आहे. आता ही परीक्षा एक डिसेंबर रोजी होणार आहे. या पूर्वपरीक्षेत कृषी सेवेतील पदांचा देखील समावेश करण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मागणीला यश आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला व बालविकास विभागाच्या आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनविणे यासह सुरक्षित प्रवासासाठी गरजू महिलांना पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाशिक शहरासाठी अशा सातशे महिला लाभार्थ्यांना लाभ हा लाभ देण्यात येणार असून पात्र महिलांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपले अर्ज सादर करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. चुनावी जुमला नाही, आउटडेटेड झालेल्या योजना बंद करून चांगल्या योजना आणायच्या आहेत.
जरी मी मुंबईला राहत असलो तरी माझी ऊसाची शेती, पोल्ट्री आणि दुधाची डेअरी आहे. शेतकऱ्यांनी पुढचं बिल द्यायचं नाही आणि मागचंही द्यायचं नाही. पुढील पंधरा दिवसाच्या आत पुढचं मागचं बिल शून्य होणार आहे. तुम्ही महायुती सरकार आणा, पुढील पाच वर्ष बिल द्यावं लागणार नाही, हा दादाचा वादा आहे, असं आवाहनही अजित पवार यांनी केलं आहे.